आचेगाव येथे किरकोळ वादातून एकाला 5 जणांकडून फायटर आणि हॉकी स्टिकने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील जय हिंद शुगर कारखाना येथे युवराज रावसाहेब पाटील, वय वर्ष 22, राहणार होटगीगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सहकाऱ्यांसोबत वाद झाल्याने प्रदीप घोडके, साहिल शेख आणि इतर 3 जणांनी मिळून फायटर आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली. या मारहाणीत युवराज पाटील याच्या डोक्याला जखम आणि सर्वांगास मुकामार लागल्याने त्याला उपचारासाठी वळसंग येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ अनिल पाटील यांनी दाखल केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
माझं नाव युवराज रावसाहेब पाटील. मी जैन शुगर येथे काटा क्लार्क म्हणून कार्यरत होतो आणि काल माझ्या सहयोगी श्री प्रदीप घोडके याच्याशी काल संवाद करताना थोडा शिवीगाळ झाल्याने त्यांनी मला बेदम मारले व त्यांच्या गावातील काही मित्रांना त्यांनी बोलावून गेट बंद असताना सुद्धा गेटवरच्या तारोट्याच्या वरून उडी मारून त्यांनी माझ्या ऑफिसकडे आले. माझ्या ऑफिस बंद असताना सुद्धा त्यांनी ऑफिसचे काच तोडून आतमध्ये येऊन मला बेदम मारण्यात आले व इंगळगी येथील काही अजून अज्ञात लोक बी, त्यांचं मला नाव माहीत नाही आणि मी पोलिसांना रिपोर्ट केलेले असून सुद्धा पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही त्यांच्यावरती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.